Guys, good evening. कसे आहात सगळे? बघा, मी आता करत आहे, आजचा बेत करत आहे. म्हणजे काहीतरी आज सगळे लग्नाला गेलेले आहे आज आणि मी काही गेली नाही आणि माझी आई पण काही गेली नाही लग्नाला, कारण की घरी पण कोणी पाहिजे असं. त्याच्यामुळे मग आई म्हणे की आपल्याला भजे कर. मग मी गिलक्याचे भजे करते आणि भजे हा काय म्हणते?
वहिनी पण गेली म्हणा. अरे वा, वहिनी बी गेली म्हणा. तुला नाही बोलत.
हा, तर मी आज गिलक्याचे भजे बनवते आहे बघा आमच्यासाठी. हे बघा, एक गिलकं घेतलेलं आहे मी, आता त्याला चिरून घेते आहे. होते माझ्या आज कपडे धुतले मी,
एक वा- एक वाढ तू मला आणि भैयाला बस.
आईच्या हाताला लागलेला आहे माझ्या, तर हे असं झालेलं आहे बघा, पडली ती, तर थोडं पट्टा लागलेला आहे आईच्या, त्यामुळं आता मी गिलके असे कापून घेते आहे.
भजे करते.
गिलक्याचे भजे करते मी आता, कापून घेते मी आता मस्त. बघा मी बघा मी इथं मस्त गिलक्याला कापून घेतलेला आहे.
नाही गेलो.
आता एक कांदा पण घेतलेला आहे, कांद्याला मस्त कापून घेते आणि मस्त भजे करते गरमागरम. आम्ही गिलक्याला मस्त असं चिरून घेतलेलं आहे, त्याच्यात डाळीचं पीठ घातलेलं आहे, सोडा घातला आहे, मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद पण टाकू का, मिरची मिरची थोडीशी मिरची, हळद,
थोडीशी हळद टाक. हो, थोडीशी हळद नाही, मिरची मिरची टाका लागेल. ठीक आहे, नको करू, जरासं बरं कर.
हा छान असं आता मस्त या बॅटरला मिश्रणाला भिजून घेते मी.
कोण काय?
एक कांदा चिरून घेतलेला आहे मस्त लांब लांब. बघा गाईज, हे सगळं मिश्रण मस्त हे मी भज्यांचं मिश्रण करून घेतलेलं आहे. सगळं चिरून टाकलेलं आहे, कांदा वगैरे आणि गिलके वगैरे चिरून मी सगळं टाकलेलं आहे, मिक्स केलेलं आहे. सोडा टाकला आहे, मीठ टाकलं आहे, मिरची टाकली, हळद टाकलं आहे आणि मस्त त्याला भिजवून घेतलेलं आहे बघा बॅटरला. आता एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, त्याला गरम करते कढईला. आता मी भजे करणार आहे.
उलटा पेक्षा या टायमाला.
बघा आता हळूहळू करून सगळे मी भजे काढून घेते. मस्त बॅटर तयार झालेला आहे.
आपली वोटिंग वोटिंग कमी असते कडके नगरची, पण बरोबर एक वोटिंग असते.
त्या आजीला भूमी आहे ना म्हटलं लक्ष म्हटलं.
बघा किती मस्त फुगताय, तुम्ही बघू शकता.
दोन भेटला असेल तिकडे मुंबईला.
बघा छान असे फुगताय भजे. थोडे लालसर झाल्यावरच काढायचे, म्हणजे छान असे होतात भजे, चविष्ट बी लागतात. कोथिंबीर पण टाकायची थोडीशी त्याच्यात. तुम्हाला हिरवी मिरची लागली तर हिरवी मिरची टाकू शकतात तुम्ही. मध्ये कच्चे राहतात थोडे, मस्त असे लालसर करून घ्यायचे त्यांना. बघ सगळे भजे मी करून घेत आहे. बघा किती छान भजे होतात आहे. आता हे बॅटर आहे, याचे पण करून घेते आहे सगळे मी. आम्ही दोनच लोक हे खाणार आहे, त्याच्यामुळे कमी करते मी भजे. जास्त लोक असले की मग मी जास्त करते. आता सगळे लग्नाला जेवायला गेलेले आहे बाहेर, मुलं पण गेलेले आहे त्यांच्या बाबांबरोबर. होत आलेले आहे सगळे, एक एक करून सगळे करून घेतलेले आहे मी. आणि बँडिंग बी इतकी छान आलेली आहे बघा, रंग इतका छान आलेला आहे आणि मऊ आणि लुसलुशीत पण झालेले आहे. बघा किती छान अशी मस्त झालेले आहे. छान असे मस्त शिजताय ते. मधून कच्चे राहिले की मग ते चांगले नाही लागत, त्यामुळं मस्त असे मधून शिजायला पाहिजे छान असे.
मोठा कर गॅस कच्चा राहील.
बघा मी पापड पण तळून घेत आहे.
भैया भजे काढू का गरम गरम? हा, तुझी झाकून ठेवते मी, हं?
बघा मस्त पापड तळून घेतलेला आहे मी. गॅसची फ्लेम बंद करून देते. गरम आहे तेल.
खाऊन
मस्त आले ना भजे.
खाऊन घे.
बघा किती छान भजे आले मस्त. बघा किती छान भजे आले मस्त असे मऊ आणि लुसलुशीत असे छान असे तोंडात टाकल्याबरोबर विरघळताय आहे ते मस्त. बघा छान असे हे भजे वगैरे मी तळून घेतलेले आहे आणि किती छान मस्त झालेले आहे. बघा कुरकुरीत लागत आहे मस्त, तोंडात विर टाकल्याबरोबर विरघळत आहे बघा. हा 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 मस्त पापड बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा, जेणेकरून मला पुढचे व्हिडिओ काढायला खूप आवडणार. स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा. Bye bye guys.